आपले नेहमीच सण सुद्धा असू दे किंवा पाहुणे आले, गुलाबजामुन हा ठरलेला मेनू असतो, तर आपण त्यासाठी इन्स्टंट गुलाबजामुन प्रीमिक्स वापरतो. पण काही वेळेला काय होतं, गुलाबजामुन चिरतात किंवा ती आतपर्यंत मुरली जात नाहीत किंवा मधून अशी ती पिठाळ पिठाळ लागतात. तर हे होऊ नये म्हणून काय करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिप्स सहित बघणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथं मी घेतलं होतं प्रीमिक्स घेतलं होतं, रेडीमिक्स घेतलेलं आहे. तर यासाठी मी मोजण्यासाठी कपाचा वापर केलेला आहे. ऑलरेडी हे दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे, पण एक अंदाज यावा आपल्याला घेताना दूध किंवा साखर, यासाठी मी कपाचा वापर केलेला आहे. तर इथं माझ्याकडे दोनशे ग्रॅमचा कप आहे, दोनशे एम एलचा, तो कप मी भरून घेते. तर कप भरताना बघू शकता मी अलगद फक्त घालून घेतलंय, प्रेस केलेला नाहीये. तर असे माझे दीड कप भरलेले आहेत, जे प्रीमिक्स आहे ते दीड कप घेतलेलं आहे. आता या प्रमाणानुसार आपण जे बाकीचे जिन्नस घेणार आहोत ते घेऊया. तर आता इथं दीड कप घेतलेलं होतं, अगदी मी प्रेस न करता अलगद असं पीठ घेतलं होतं हे. याच्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या आपण दूध घालायच्या आधीच आपण फोडून घेऊया, जेणेकरून परत मग आपल्याला त्रास नाही होणार. आता इथं घेतलेलं आहे शंभर एम एल दूध. तर अगदी थोडं थोडं दूध घालत छानसं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना एक लक्षात ठेवा, बोटाच्या साहाय्याने मळायचं पीठ, अगदी त्याला खूप जास्त प्रेस करून मळायचं नाहीये, जशी आपण कणिक मळतो अशी, अलगद बोटाच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे दूध. आणि जितकं मी शंभर एम एल दूध घेतलं होतं तितकं सगळं घातलेलं आहे. आणि बघू शकता इथं आता आपल्याला थोडंसं पातळ वाटतंय आणि हाताला चिपकतंय हे पीठ. तर या प्रकारेच आपल्याला करून ठेवायचंय. एक पाच ते सहा दहा मिनिटांसाठी सेट करण्यासाठी ठेवून देऊया. चमच्याच्या साहाय्याने जे आपल्या बोटाला लागलेलं एक्स्ट्रा पीठ होतं ते काढून घेतलेलं होतं. दहा मिनिटात याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आता मी साईडला पाक बनवून घेते. तर आता गुलाबजामुनचा पाक हा खूप जास्त घट्ट नसतो, अगदी तो पातळ असतो. तर यासाठी इथं मी घेतलेले आहे चारशे ग्रॅम साखर आणि याच्यामध्ये सहाशे एम एल पाणी घालून घेते. याला उकळी आणायची आहे. उकळी आणाय पहिली उकळी येत असताना आधीमध्ये थोडंसं हलवून घेऊया आपण आणि नंतर एक उकळी येऊन गेल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला गॅस हा बंद करायचा आहे. छानसा असा पाक तयार होतो. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही केशर घालू शकता किंवा इलायची पावडर घालू शकता, पण इथं मी प्लेन पाक तयार केलेला आहे, काहीही यामध्ये वापरलेला नाहीये एक्स्ट्रा. पाक तयार झालेला आहे. गरम पाक तसाच आपण तयार केलेला आहे, तो साईडला ठेवून दिलेला आहे, कारण आपले गुलाबजामुन आहेत ते गरम पाकामध्येच आपल्याला सोडून घ्यायचे आहेत.
आणि पीठ आता एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे, गोळे वळायला येतात. मगाशी आपण बघू शकता की खूप जास्त पातळ वाटत होतं, तर आता जे एक्स्ट्रा वॉटर आहे, दूध आहे ते शोषून घेतलेलं आहे पिठाने. आणि आता छानसे दोन्ही हाताच्या तळव्याच्या साहाय्याने आपल्याला हे गोळे वळून घ्यायचे आहेत. बघू शकताय कुठेही माझा एकही क्रॅक गेलेला नाहीये, त्यामुळे गुलाबजामुन अगदी मस्त होतात. अगदी मी थोडे पहिला सुरुवातीला एक दहा पंधरा गुलाबजामुन तयार करून घेतले आणि आता हे तळून घेते, जेणेकरून जे आपले बाकीचे गुलाबजामुन आहेत ते सुकणार नाहीत. कढई घेताना ही पसरट घेऊ नका, अगदी अशी गोड बुलाची गोड बुडाची असते तशी घ्या, जेणेकरून आपले गुलाबजामुन खाली चिपकून चपटे नाही बनणार. तेल आता गरम करण्यासाठी बघू शकता पिठाचा गोळा सोडल्यानंतर तो पटकन वर येत नाहीये, अगदी त्यामध्ये हलकेसे बुडबुडे निघत होते, म्हणजे तेल आपलं छान गरम आहे. इथे आता गुलाबजाम तळण्यासाठी खूप जास्त तेलाच गरम तेलाचा वापर करायचा नाहीये, अगदी मंद गरम असेल तेलाचा वापर करायचा आहे. तर मी गरम झालेल्या तेलामध्ये गुलाबजामुन सोडून घेतले आणि आता चमच्याच्या साहाय्याने गुलाबजामुन आपण हलवून घ्यायचे आहेत. अगदी गुलाबजामुनला टच करायचं नाहीये, बाकीचे जे साईडचं तेल आहे ते त्याच्यावरती घालून घ्यायचं. गुलाबजामुन आपोआप सुटतात खालून. गॅसची फ्लेम अगदी मी मंद ठेवलेली आहे, जेणेकरून आपले जे गुलाबजामुन आहेत ते आतपर्यंत छान तळले जातील. गुलाबजामुन तळत असताना काही लोकांना डार्क गुलाबजामुन आवडतात, तर काहींना अगदी फिकट रंगाचे गुलाबजामुन आवडतात, ते आपल्या चॉईसवर आहे. तर इथं मी अगदी मीडियम मध्ये मी गुलाबजामुन डार्क करून घेणार आहे. आधेमध्ये हलवत तेल हलवायचं आहे, गुलाबजामुन हलवायचं नाहीये. तेल हलवत मी इथे हे सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. कलरही छानसा आलेला आहे, याच्यापेक्षा जास्त मी डार्क करणार नाहीये. आणि गुलाबजामुन मंद आचेवरही छान तळले गेलेले आहेत. तर आता याला आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊ. अगदी एक दोन सेकंदासाठी झाऱ्यामध्ये घेऊन दोन तीन सेकंदासाठी झाऱ्यामध्ये घेऊन तेल निथळून काढायचं आहे, जेणेकरून आपलं पाकामध्ये अगदी तेलकट नाही होणार. आणि हे तळलेले गुलाबजामुन गरम असतानाच आपल्या पाकामध्ये सोडून घ्यायचे आहेत. पाक आतापर्यंत माझा थोडा हलकासा कोमट झाला होता, तर ठीक आहे, आपले गुलाबजामुन गरम आहेत त्यामुळे मी पटकन यामध्ये सोडून घेतलेले होते. गुलाबजामुन सोडत असताना पाक हा खूप जास्त थंड किंवा कोमट नको आहे, मीडियम गरम आपला असायला हवा. गुलाबजामुन गरम आहेत त्यामुळे ते पटकन ॲब्सॉर्ब होतात. अशा पद्धतीने जे बाकीचे गुलाबजामुन आहेत ते मी करून घेतले सगळे.
तळण्याची पद्धत सेम आहे, फक्त साईडहून तेल हलवत जायचं. गुलाबजामुन आपले आपण छानसे तळले जातात सगळ्या बाजूने. आणि कलर हा आपल्यावर डिपेंड आहे, डार्क किंवा कोणाला फिकट रंगाचा हवा असेल त्यावरती डिपेंड आहे. हे गुलाबजामुन अगदी मंद आचेवर तळल्यामुळे आतपर्यंत पूर्ण तळले जातात, त्यामुळे ते खाताना पिठाळ लागत नाहीत किंवा पाक आपला पूर्ण आतपर्यंत मुरला जातो. आणि बघू शकता कुठेही क्रॅक्स नाही गेलेले आपल्या गुलाबजामुनला. अगदी एखाद दुसरा दिसेल तुम्हाला की त्याच्यामध्ये हलकेसे क्रॅक्स दिसून येत आहेत, पण ऑलमोस्ट सगळे आपले छान गरगरीत असे तयार झालेले आहेत. गुलाबजामुन ठेवून दिल्यानंतर एक तीन ते चार तासानंतर सगळे गुलाबजामुन छानसे सोक झालेले होते याच्यामध्ये. तर आता बघू शकता इथं मी आता सर्विंग केलेलं आहे. अगदी छान गोल गरगरीत आणि प्लेन जसं आपल्याला बाहेर मिळतो तसं आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे, कुठेही क्रॅक्स दिसत नाहीये. तर तुम्हीही प्रीमिक्स पासून बनवत असाल तर ह्या टिप्स जरूर फॉलो करा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.